तर प्रसाद, आमच्यासोबतचा हा तुझा पहिलाच ट्रेक आहे, तर कसं वाटतंय?
मला काय बोलायचंच नाही.
मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता, ह्याला म्हणतात जळू. तर मित्रांनो
काय असेल, हे काय वाटतं?
अखेर आपण आज समुद्र असं वाटतंय का? नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Abhishek Pisal Deshmukh. मित्रांनो, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की आपली एक मेन टॅगलाईन आहे, ती म्हणजे आम्ही फिरतीवर. तर आम्ही फिरतीवरचा आपला पहिला पार्ट झाला, तो म्हणजे बलकवडीत गोकर्णेश्वर मंदिर हे होतं, तिथलं आपण दर्शन घेतलं. तुम्ही त्या मंदिराला म्हणजे त्या ब्लॉगला खूप भारी प्रसाद दिला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आता असाच आपण एक पार्ट दुसरा घेऊन आलो, तो म्हणजे आहे
कोळेश्वर टेम्पल.
कोळेश्वर मंदिर.
कोळेश्वर मंदिर. हा भावानं सांगा आपल्या कोळेश्वर मंदिर. तर चला तर मग आता आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. चला तो नमस्कार दोस्तों, हमको बहुत भूख लगी थी, इसलिए हम अब वड़ा पाव खा रहे हैं, महाराष्ट्रीयन वड़ा पाव.
चला.
म्हणजे आमच्या भाषेत वडापाव खातोय आम्ही, एखादा आणखी विषय सोडते नाही. तर चलो मित्रांनो, अब वड़ा पाव खा के हम हमारे सफर पे निकलते हैं. अब अच्छे. तर नमस्कार मित्रांनो, आपण कोळेश्वराचा पहिला टप्पा पार पाडलाय. तर आपल्याला आता आपण आलोय ते मंदिर भेटलंय, ते म्हणजे किरोंडे गावमधलं गुप्तेश्वर मंदिर. आपण मस्तपैकी दर्शन घेतलंय आणि आता आपल्याला बाबा भेटलेत. तर बाबा आपल्याला माहिती सांगतील कोळेश्वरची आणि या गुप्तेश्वर मंदिराची.
हे किरुंडे गाव आमचं छोटंसं सह्याद्रीच्या कड्याकपारीमध्ये आहे आणि वाई तालुक्यामधील हे शेवटचं गाव आहे.
बरोबर.
आणि या ठिकाणी हे पुण्य पावन असं मंदिर शिवलिंगाचं जुनं आहे. आणि इथून या गावामधून कोळेश्वराला जाण्यासाठी मुख्य रस्ता हा किरुंडे गावामधून आहे.
बरोबर.
आणि जवळजवळ गावापासून 4 किलोमीटरवर पठारावर कोळेश्वर मंदिर आहे. इथून कड्यापर्यंत, दाऱ्यापर्यंत कड्याच्या 1.5 किलोमीटर आहे. तिथून पुढे 1.5 किलोमीटरच्या पठारावर कोळेश्वर मंदिर आहे. आणि वर्षातून एकच वेळा तिथं उत्सव केला जातो कोळेश्वराला, जी कार्तिकी एकादशी असते, अशा त्या आपली पंढरपूरची एकादशी, त्यानंतर दुवादशी येते, बार्शीच्या दिवशी मोठा महाउत्सव असतो कोळेश्वराला.
म्हणजे कोळेश्वर मंदिर. बरोबर. बरोबर.
तर लांब लांबकडून पर्यटक आणि या तीन वाशिवली, किरोंडे आणि किरोंडे, वाशिवली आणि कोंढावळे, जांभळी या 4 गावांनी मिळून तो उत्सव केला जातो. पण मुख्य दैवत हे किरोंड्यामधून पुजारी आहे त्यांचं.
बरोबर.
पूजा किरुंड्यामधून केली जाते आणि ते स्थान एवढं पावन स्थान आहे, कारण तिथे फक्त वर्षातून एक तिथे मंदिर वगैरे असे वर छप्पर वगैरे काय नाही, स्वयंभू स्थान आहे ते.
बरोबर, म्हणजे ते कोळंब म्हणजे
हां, आणि ते एकदम दुर्गम अशा भागामध्ये आहे कोळेश्वराचं स्थान. आता आपण जालच त्या ठिकाणी, तुम्हाला माहिती मिळेल.
बरोबर,
तिथे काय असे वगैरे छप्पर वगैरे काय नाही त्या ठिकाणी, असं भिंती उभारलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी लांब लांब कडून पर्यटक येतात, भेट देतात आणि आपणही त्या ठिकाणी जावे आणि त्या ठिकाणी दर्शन घ्यावे आणि आपण आमच्या भागाला भेट द्यावी,
बरोबर. नक्कीच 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 नक्कीच
नक्कीच नक्कीच.
एवढीच माझी विनंती.
नक्कीच. बाबा, तुम्हाला एक प्रश्न होता की जे कोळेश्वर मंदिर आहे ते म्हणजे एक आपल्या महादेवांचा अवतार आहे का एक कोळेश्वर मंदिर असं म्हणजे एक वेगळं म्हणजे कुणाचा अवतार आहे?
हां, नाही, महादेवाचाच अवतार आहे तो मुळात, महादेवाचा.
महादेवांचाच अवतार आहे म्हणजे कोळेश्वर.
हां, जसं महाबळेश्वर कसं त्या साईडला महाबळेश्वर आहे उजव्या बाजूला, डाव्या बाजूला रायरेश्वर आहे.
आणि बरोबर, हा हा हा,
हम्म.
रायरेश्वर, बरोबर.
ही तिन्ही स्थान आहेत एका रेषेत आहे.
एका रेषेत आहेत, बरोबर.
आणि उजव्या बाजूचं महाबळेश्वर, डाव्या बाजूला रायरेश्वर जे शिवाजी महाराजांनी शपथविधी केली, आणि या पठारावर कोळेश्वर, अशी तीन स्थानं एका रेषेत आहेत.
शपथ घेतली होती, बरोबर बरोबर. कोळेश्वर. म्हणजे कल्पना आहे का तुम्हाला कधीपासून हे कोळेश्वर मंदिर किंवा म्हणजे आणि ते आणि हे मंदिर
हां, हे जवळ हे मंदिर आता मध्यंतरी म्हणजे
म्हणजे गुप्तेश्वर मंदिर
2007ला गुप्तेश्वराचं इथं जीर्णोद्धार केलं आहे थोडं.
इथे? हा,
हां, पूर्वीपासून आम्ही पूजा करायचो, पण इथे काही नव्हतं.
इथे काय नव्हतं पहिलं मग.
म्हणजे पूजा करायचो आम्ही, पण असं छप्पर वगैरे काय नव्हतं.
हा हा, म्हणजे ही छप्पर आत्ता झाली जरा एक काही वर्षात, काही वर्षात, बरोबर
मध्यंतरी, हां, मध्यंतरी केलेले, पण कोळेश्वराला पण छप्पर नाही आहे वर.
नाही का? म्हणजे असं वसर स्वयंभूस्थान.
ते पण स्वयंभू स्थान आहे, फक्त भिंती उभारलेले आहेत आणि ते एवढं पावन स्थान आहे.
हम्म
आणि ते या गावामधूनच सगळी त्याची सेवा केली जाते कोळेश्वराची, किरुंडे गावापासूनच.
हम्म, बरं, म्हणजे किरोंडे गावापासूनच. आणि बघण्यासारखं अजून वेगवेगळं काय आहे म्हणजे कोळेश्वरला?
तुम्ही तिकडे कोळेश्वरावरून पुढे जर गेलात तर खूप लांब आहे पठारावरून, कोकणकडा, परत तुम्हाला उजवीकडे गेला या साईडला महाबळेश्वर पाहायला मिळेल.
हा हा, बरोबर
या साईडला तुम्हाला जांभळीचा दरा संपूर्ण पाहण्यासाठी मिळेल, त्याला मीठखडा वगैरे असं बोलतात.
बरोबर. हा,
आणि तुम्हाला वरती गेल्यानंतर, दाऱ्यावर गेल्यानंतर, उजव्या साईडला गेल्यानंतर तुम्हाला खाली जांभळीचं तलाव पाहण्यासाठी मिळेल.
बरोबर.
तिथून खूप सौंदर्य म्हणजे खूप छान एकदम पाहायला मिळतं.
वरून.
अगदी वायपर्यंत तुम्हाला तिथून सगळं निसर्गरम्य परिसर पाहता येतो.
हा, म्हणजे कोळेश्वर वरून पाहून सगळं.
हां, आता तुम्हाला पावसाळ्याच्या दिवसात आले त्यामुळे पुढे जाणं अवघड होईल तुम्हाला, कारण वाटा सापडणार नाहीत.
हा, बरोबर, म्हणजे जरा हा हा,
आणि पूर्वीसारख्या म्हणजे आता लोकवस्ती कमी झाली इकडं, सगळी मुंबईला असल्या कारणानं.
हम्म, बरोबर.
नाहीतर आमची पण गावातली पहिली लोक वर राहायची, तर आम्ही स्वतः होतो, आमची गुरंढोरं वर असायची, जनावरं.
होय. तुम्ही कधीपासून करताय पूजा वगैरे इथं?
ही पूजा मी अगदी लहानपणापासून करतो.
लहान इथं पूजा का तुम्ही?
हां, लहानपणापासून पूजा करतो आम्ही.
हा
आणि 2007ला म्हणजे जीर्णोद्धारच त्यावेळेस केलं आणि हळूहळू मग छप्पर वगैरे तयार करून गावातलं हे प्रथम स्थान गुप्तेश्वराचं
हा, बरोबर बरोबर.
आता वरती कोण राहतं का नाही तिथं?
आहे.
तिथे हा धनगर वस्तीचे दोन भावभाव आहेत.
हा, म्हणजे राणी माना आहे का वर? हां
खूप त्यांची पण 8-10 घरं होती, पण ते आता विस्तारित झालेत सगळीकडे.
हां
म्हणजे थोडीफार कोण महाबळेश्वरला गेलं, कोण जोरमध्ये आहेत. ते दोन भाव आहेत अजून त्या ठिकाणी.
होय.
त्यांचं नाव आहे बाबूराव आणि जानू.
हां हां, भेटतीलच, वर गेल्यावर भेटतीलच.
तुम्हाला भेटतील ते वरती बघ, हा भेटणार ते.
नक्कीच.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं की आपण आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं की बलकवडीमध्ये आपण गेलो होतो त्या मंदिरापाशी, ते म्हणजेच गोकर्णेश्वर मंदिर आणि धुरेश्वर मंदिर. ते मंदिर सुद्धा स्वयंभू मंदिर होतं आणि हे सुद्धा गुप्तेश्वर हे सुद्धा स्वयंभू मंदिर आहे.
गुप्तेश्वर.
तर बाबांनी आपल्याला खूप म्हणजे खूप भारी माहिती सांगितली आहे, त्यामुळे बाबांना आपण खूप धन्यवाद करतो.
धन्यवाद.
तर पहिल्यांदा बाबा तुमचं नाव सांगा आपल्या प्रेक्षकांना.
नाव सांगा बाबा तुमचं.
माझं नाव शंकर तुकाराम ढवळे.
हां, तर मित्रांनो खूप खूप धन्यवाद बाबांचं. तर चला तर आपण आपल्या इथल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला, राम ओम हर हर
रामकृष्ण. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.
हर हर महादेव.
महादेव. चला दोस्तों, आप देख सकते हो इधर फणसाचं झाड आहे. हे बघा फणस का झाड आहे इधर. कुठे फणस पण दिस, हाँ हाँ फणस का दिसत नाही. हाँ ये देखो फणस, अच्छे गोड गोड फणस होते हैं. कभी आए तो खायो खायो खा लेना फणस. मित्रांनो तुम्ही रस्ता चुकू शकताय, त्यासाठी ज्या पायवाटा दिलेल्या असतात त्या पायवाटेच्या दिशेनेच येत जावा, नाहीतर भटकत राहता इकडे तिकडे, तुम्हाला रस्ता गावायच नाही. ही जी पायवाट आहे खालची, या पायवाटेनेच आपला प्रवास हा निवडा. तर चला मग जाऊया पुढे, थोडंसं राहिले अंतर. चला.
लेकिन एक सेकंड. ते झाडच तुटलं भ्यांचं. अरबाज
शुभ्या कसा मारला?
काठी झाली.
काठी पडली.
अरबाज शेवटचा तुझ्यासोबत आहे ट्रेक. नाही शपथ चुकी केली त्या दिवशी तुला थांबवून मी. तू पुण्याला गेला असता ना शनिवारी.
बरं झालं असं आहे का नाही?
हा
हाय तो
बघ बघ दगड, आई शपथ.
भाई परत जाऊया, ऐका माझं.
आहे प्रसाद, अजून एक 2-3 किलोमीटर आहे अजून, चढणार ना
चढायचं नाही रे, हे बघ याची दगडी बिगडी पडते. तू बोलत नको.
तुम्ही? तर तुम्ही बघू शकताय हा माझ्या मावशीचा मुलगा आहे. तर प्रसाद, आमच्यासोबतचा हा तुझा पहिलाच ट्रेक आहे, तर कसं वाटतंय?
मला काय बोलायचंच नाही.
मुझे अपने घर जाना है। मुझे घर जाना है। मुझे अपने घर जाना है।
का बरं, का झाले? म्हणजे तू असा पहिला ट्रेक कधी केला नाही का, म्हणजे ठाण्यात मुंबईत असता? मित्रांनो तुम्ही बघू शकताय, त्यामुळं सारखं ट्रेक करत जावं ना तर सरळ ट्रेक करावा लागतोय, असा घसपटत झोपत आडवं तिडवं होऊन ट्रेकिंग करत राहावा.
सरडा ट्रेक
म्हणजे सह्याद्री आपले मित्रांनो सह्याद्रीला चाललं पाहिजे. काय म्हणायचं आहे का नाही, बरोबर काय?
बरोबर आहे, अगदी योग्य आहे.
हां
ट्रेक करत राहा मित्रांनो कायम, नाहीतर अशी अवस्था होईल.
आकाश चल चल सावकाश चल की, अरे एवढं का भीतोयस?
अरे लवड्या पकडायला काय नाही.
अरे ये देखो, ये महाबलेश्वर है, इधर से महाबलेश्वर दिख रहा है.
अरे डायरेक्ट पाय ठेव.
और हम दोनों हमें नहीं किस पे.
इसके साथ कभी मत आना ट्रैक पे. इसके
तर मित्रांनो कधी जर तुम्ही ट्रेकिंगला आलात तर तुम्ही हा बरं थांबा थांबा मित्र सांगेल काय सांगायचे.
भरपूर पाणी घेऊन या, सोबत जेवण घेऊन या,
हां
सोबत पाणी घेऊन या, जेवण घेऊन या आणि रडकी पोरं आणू नका.
आणि रडवी पोरं आणू नका इकडे.
तर मित्रांनो आता ह्यांनी सांगितलं भावांनी आपल्या ती गरजू गोष्ट आहेत आपल्याला जे आपण ट्रेकिंगला लागतात. आणि मेन म्हणजे जेव्हा तुम्ही ट्रेकिंगला जाताल तेव्हा उन्हाळ्याचं जास्त करून जाऊ नका. जर निघालात तर सकाळी एक 5:30 किंवा 6च्या दरम्यान निघा, म्हणजे तुम्हाला जास्त दम लागणार नाही किंवा ऊन लागणार नाही. आत्ता आम्ही निघालो आहे 11-1 वाजता, त्यामुळे जरा आम्हाला ऊन लागतंय आणि पावसाचं वातावरण आहे पण पाऊस पडत नाही आहे. त्यामुळे तुम्ही पावसाचं जर एकदम फिरला तर एकदम क्वालिटी विषय म्हणजे तुम्हाला खूप भारी वाटेल, दम वगैरे काय लागणार नाही, निसर्गरम्य वातावरण तुम्हाला दिसणार, सगळं सह्याद्री पूर्ण भारी तुम्हाला हिरवळ असलेली दिसणार. मित्रांनो तुम्ही हे बघू शकताय या पठाराच्या वर आपल्याला जायचं आहे. हां हां
अंतिम टप्पा बाकी आहे आता.
तसे मित्रांनो सांगितल्याबद्दल फक्त आपला अंतिम टप्पा बाकी आहे, तो टप्पा पार केला की आपण डायरेक्ट कोळेश्वरच्या जवळ म्हणजे कोळेश्वर मंदिराच्या जवळच थोडंसं आणि थोडंसं फक्त अंतर राहिले. तुम्ही बघू शकता इकडे जंगल आहे, ह्या मार्गे आपल्याला जायचं आहे मधून. मस्तपैकी एक निसर्गाचा लाभ घेत मस्तपैकी काय कोल्हे बिल्ल काय दिसले तर दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो तुम्ही हे बघू शकताय, मित्रांनो सांगितलं तुम्हाला की वर गेल्यानंतर आपल्याला जंगल टाईप जरा झाडी वगैरे लागतील आणि जंगल टाईप आपल्याला हा रस्ता असेल. हे बघा हे रस्ता आहे मस्तपैकी. आता मित्रांनो टेन्शन नाही, ऊन आपल्यापर्यंत पोहोचणार नाही, मस्तपैकी सगळी हिरवळ. तर कसं वाटतंय तुला ट्रेकिंग आल्याबद्दल? हा तुझा खूप दिवसांचा ट्रेक असेल मला वाटतंय.
खूप दमलोय मी आता, खूप दमलोय, एक्झॉस्ट झाली पूर्ण बॉडी माझी.
दमलाय?
खूप दिवसानंतरचा हा ट्रेक आहे माझा, नाही बोलू शकत मी.
होय होय. आणि मागचा ट्रेक तुझा कधी कुठला होता?
आत्ताच एक मला वाटतं एक महिन्याआधी मी एक ट्रेक केलाय चंदनवंदनचा.
कुठला? हां त्याच्यानंतर आत्ता
त्याच्यानंतर आता खूप मोठा ब्रेक आहे हा, एक महिने म्हणजे खूप खूप दिवस झाले.
कुठला ट्रेक आहे आणि?
हा कोळेश्वर टेम्पलचा ट्रेक आहे.
कोळेश्वर टेम्पलचा ट्रेक,
जसं की आपण बाबांची माहिती ऐकली तसंच आता जवळपास आपण 80% किल्ला सर केलाय, आता 20% बाकी.
बरोबर. हां हां 20% बाकी.
चला पोहोचूया वर.
चला पोचूया. मित्रांनो तुम्ही हे बघू शकता, ह्याला म्हणतात जळू. हा जर आपल्याला पायाला किंवा कुठल्याही अंगाला लागला तर ह्यातून हे हा रक्त शोषून घेतो आपल्याला आणि ते आपल्याला म्हणजे असं कळत बी नाही की लागलंय वगैरे काय, रक्त फक्त कळतं की फक्त रक्त निघले.
पुढं भरपूर भरपूर लागणार आहेत आपल्याला पुढं.
हां हा तर आता आपल्याला आत्ताशी एक गावला आहे.
चल
थांब थांब एक मिनिट एक मिनिट.
मोठा आहे रे, नाही तर मी हाताला लावून दाखवला असता.
हा लई खूप मोठा आहे ना, तर अर्बन हातात घेतला असता.
मित्रांनो तुम्ही बघू शकताय ही आहे कोळेश्वर मंदिराची खिंड. इथून एक गुफा टाईप आपल्याला एक चढण भेटते. इथून आपण आता लवकरच कोळेश्वर मंदिराकडे जाणार आहोत. हे बघा मित्र चाललाय, मस्त अशी गुफा आहे वगैरे आहे ओके मध्ये. मित्रांनो ही खंड संपल्यानंतर आपण पोचतो डायरेक्ट पठारावर. आता इथे आपल्याला कमान दिसते. आता इथून आपल्याला का बाण दाखवला, इथून मोहीम दाखवली बघा, इथून मला दाखवतो. हे बघा, ह्या मोहिमेच्या दिशेने आपल्याला जायचं आहे. तुम्ही बघू शकता ही सह्याद्री, पूर्ण चारी साईडला सह्याद्री आहे, आहे का नाही? 500 मीटर एक अंतर असेल. तुम्हाला आता मी धोम धरण दाखवतो आणि बलकवडी धरण दाखवतो वरून. मित्रांनो आम्हाला वाटते हे काहीतरी वेगळंच, म्हणजे जांभळी का?
जांभळी. जांभळी बलकवडी अजून माग आहे.
ह्या साईडला बलकवडी ना, हे जांभळी.
जांभळीचा डॅम
आणि मित्रांनो हे बघू शकताय तुम्ही, हे कोणतं धरण मित्रांनो?
दोन.
धोम. हे आहे धरण धोमचं. वाई तालुक्यातील एक मोठं धरण मित्रांनो ते म्हणजे धोम. वाई तालुक्यात आपल्या जवळजवळ 2 धरण आहेत हा ना अरबाज?
ए बासे पुढे जाऊ नको लय.
हा हा
अरे पण ते वाटलं पाहिजे ना.
वाघ ते चेष्टाची मस्करी होईल इकुलतंय काही ते.
हे जरा वेगळं वाटतंय थोडं, असं पोज आलं पाहिजे.
नको का बस.
असं थांब की मग, असं बस की. असं ठीक आहे, नको हे कसतरीच वाटतंय.
हा काय करायचंय?
अरे असं बस, पाय हे करून बस. फोटो काढायचा.
फोटो.
फोटो महत्वाचा नाही. उभं राहून काढ माझा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय इकडून आपण जाणार आहोत स्वयंभू श्री शिवकोळेश्वर मंदिराकडे. शिवकोळेश्वर मंदिराकडे आपण आता दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर चला तर मग जाऊया. तुम्ही बोर्ड बघू शकताय, ह्या दिशेने आपण जाणार आहोत श्री कोळेश्वर. मित्रांनो तुम्ही बघू शकताय आता वर आल्यानंतर आपल्याला पहिलं हे घर गावले. हे घर आहे, इथं आपण बघू शकताय सगळे रहिवासी दिसत आहेत. एवढ्या वर राहणं मित्रांनो सोपं नाही आहे, तरी राहिलेत रहिवासी. चला त्यांची भेट घेऊया.
कोकण काढायला बाबा.
तरी 10 किलोमीटर.
हो, 2-3 तास लागतील.
काय सांगताय, 2-3 तास? कुठल्या साईडला नक्की कोकणकडा? कोकणकडा कुठल्या साईडला आहे?
ह्या साईडला वरती.
होय, आयला राहू दे राहू दे, नको आय गो नको.
हो, जवळ नाही बाबा.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता मस्तपैकी आम्ही इथून आजींकडून पाणी घेतलं आणि थंड पाणी असं आहे.
खूप थंडगार झऱ्याचं पाणी, थंड आहे मस्त एकदम.
वा वा वा, थंड पाणी. आता थंड पाणी आम्ही पिणार आहे आणि पुढं कोळेश्वर मंदिराकडे जाणार आहोत. ह्याला आत्ता पाण्याची किंमत कळते बघा मुंबईकर.
तिकडे
धरा.
तर मित्रांनो खूप भारी वाटलं आजींना बाबांना भेटून आणि त्यांनी म्हणजे आम्हाला खूप ताण लागली होती एवढ्या वर चढून आणि त्यांनी आम्हाला थंड पाणी दिलं. पाणी पिलं आणि आम्ही सोबत आमच्यासोबत पाणीसुद्धा घेतलं. मित्रांनो अशी माणसं खूप कमी भेटतात जे आपल्याला मदत करतात.
पुण्यवान लोक असतात.
तुम्ही पण मदत करा, या व्हिडिओला लाईक करा,
हां हां
तीन लोकांची मदत करा आणि पुढे तीन लोकांना मदत करायला.
कि हम लोगों ने आप पर कोई एहसान किया है तो आप thank you मत कहिए। इंस्टेड तीन लोगों की मदद कीजिए आप, और उन तीनों से कहना कि वो तीन और की मदद करें।
बरोबर. जय हो. तर अशा प्रकारे आम्हाला गावलेले आहेत जांभळं, लहान जांभळे आहेत. तर कशी वाटली तुम्हाला खाऊन? कशी प्रसाद, कशी जांभळं?
एकदम गोड आहेत.
खूप गोड आहेत.
मित्रांनो अखेर आपण आलेलो आहोत त्या मंदिराजवळ, ज्या की मंदिरासाठी आपण घरून आलेलो होतो खूप लांबून. हे बघा ते मंदिर, तीर्थक्षेत्र कोळेश्वर मंदिर, हे बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे आत्ता आपण आलेलो आहोत कोळेश्वर मंदिराजवळ. आपण आता दर्शन घेतलं आणि आता आपल्याला हे बाबा भेटलेत. तर हे बाबा इथले स्थायिकच आहेत, इथे खालीच राहतात. तर बाबा तुम्ही इथे खूप दिवसापासून राहताय, तर तुम्हाला इथली माहिती असेल जरा फक्त आपल्या प्रेक्षकांना थोडीशी माहिती सांगताल का?
हा, खूप माहिती आहे, माहिती आहे. सांगू की मग ह्या मंदिराची.
सांगा सांगा.
आता काय झालं, हे खाईनं करुंड्यामधनं खाईनं गाय येत होती वर इथं.
हा.
ते गाईनं इथं येऊन ते आपले गवतार करायची, तिथनं परत ते पहिले दूध द्यायला ती त्याची पाच धारा त्याच्या दुधाच्या गळवायची इथं, आणि तिथनं परत खाली जायची.
हा.
होय.
होय.
हा, खाली ह्या दारेने वर यायची, दारेने खाली जायची. त्या गाईनं माहिती करून दिलेलं आहे इथं.
हा, ती गाय कुठून होती, म्हणजे गाय कुठली होती वगैरे?
गाय खालती गावातली होती, केरुंडे गाव माहिती आहे ना खाली?
किरंड गाव खालचा आम्ही लागलं ते बरोबर, ते किरंड गावातून आले.
हा, खालचं. हा हा, केरुंडे इथनं वर यायची आणि तिथनं सकाळी सोडली की सकाळी यायची ती, काहीतरी महिना 2 महिने यायची इथं, तोवर काय माहिती नव्हतं कोणाला.
हा. आणि बरोबर. आणि त्या म्हणजे किती वर्ष झाली त्याला?
हा, त्याला लई पूर्वीच आहे, त्याला आताच म्हणजे नाही.
म्हणजे एक खूप वर्षापासूनच आहे.
हो, खूप वर्षापासून. म्हणजे त्या एवढा एवढा हे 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 देव दगड ना एवढाच होता बारीक.
हा, बारीकच होता हा दगड.
हा, बारीक.
हा,
आता ह्यावरती त्याच्या येडे खाली आपल्याला धरता येईना.
हो बरोबर बरोबर. आता मोठा झाला खूप झाला
आता मोठा झाला, म्हणजे एवढा होता बारीक छोटा.
दगड.
हा, ज्या टायमाला ते माहिती करत होती गाई तेव्हा.
होय.
हा,
हा, तर ह्याला म्हणजे स्वयंभू मंदिर आहे का कसं आहे? म्हणजे स्वयंभू मंदिर आहे.
स्वयं निघालेला आहे.
हा, बरोबर बरोबर.
हा, स्वयं मंदिर आहे.
तुम्ही इथं कधीपासून राहताय?
आम्ही म्हणजे इथं पूर्वी वसनच आहे इथं, म्हणजे खालती लोक पहिली गावातली होती इथं राहायला.
म्हणजे किरोंडे गावातली तर राहत किरण, हा बरोबर.
हा, किरुंडा गावातली होती आणि तिथनं ती खाली गेली, मग आम्ही इथंच आहे राहिलो.
इथं म्हणजे तुम्ही खाली घर आहे का तुमचं?
आमचं घर खालती तिकडं आहे. आम्ही तिकडं कंबाळगड माहिती आहे ना?
हम्म.
कमळगडा.
हा, तिकडच्या त्याच्या पाठीमागे इकडे घर आहे माझं आणि हे इथं माझा मावस भाऊ आहे.
होय होय.
हा,
अच्छा.
आणि इथं बघण्यासारखं का अजून काय आहे? म्हणजे हे मंदिर झाल्यानंतर म्हणजे कोळेश्वर मध्ये दर्शन
इथं इथं बघण्यासारखं बाकी काही नाही. मग इकडे खालती कंबाळगड. हा
कमळगडच करेक्ट. आणि इकडं मी ऐकून आहे कोकणकडा एक म्हणून काहीतरी.
हा, कोकणकडं आहे तो तिकडं लांब वरती आहे पण तो.
होय का? किती लांब आहे इथून तरी?
हो, ती तरी मला वाटतं 2-3 तास लागते. लई लांब.
काय सांगताय?
हो, लई लांब आहे.
होय का?
अच्छा, माझा एक प्रश्न होता काका असा तुम्हाला, तुम्ही मग इथं जेवणासाठी आणि पाण्यासाठी कसं काय करता?
हा, मग तर
म्हणजे शेती वगैरे करता आणि पाण्याची सोय कशी करता मग तुम्ही
बरोबर.
कुठं आम्ही शेती ते पावसाच्या जीवावली शेती करतो, फक्त गहूच.
पिण्यासाठी? अच्छा, ओनली.
मग तुम्हाला क्वचित कवा म्हणजे जेव्हा तुम्हाला तालुक्यात जावं लागेल, म्हणजे वाईत कधी जाता तर तुम्ही कसं बाजाराला, मग तुम्ही कधी जाता?
हा, वायला जावं लागतं आम्हाला बाजाराटाला. हा,
म्हणजे आता कसं आहे, सारखं तर जाता येणार नाही एवढा वर असं.
नाही, आम्ही हप्त्यात ना, आठवड्यात नाही एकदा.
आठवड्यात नाही जाता, एवढा खाली जाऊन परत वर येता.
हा, वर परत येतो.
मित्रांनो बघा तुम्ही, कारण की एवढं सोपं नाही खाली जाऊन वर येणं.
हा, आम्ही ते दूध खाली घेऊन जातो ना, तर दररोज सकाळी जायचं आणि दररोज सकाळी माघारी यायचं.
हा, काय सांगताय?
हा,
म्हणजे धारा वगैरे घालून तुम्ही दूर डेअरीत घाला.
डेअरीला खाली पोस्त करायचं, त्या खाली तुम्ही गाडी बिडी लावली असेल ना, तर तुम्ही कुठून आला असाल गाडीत उतरा, तिथनं दूध पोस्त करायचं आणि तिथनं परत यायचं सकाळी दररोज.
हा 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 हा, होय मित्रांनो,
बापरे. हा, आता किती तरी किती किलोमीटरचा आपला गड म्हणता येईल हा?
कंबळगड बोय.
नाही ना, हा गड म्हणजे किती वर असेल, म्हणजे किती फुटा किंवा किती किलोमीटर
नाही नाही, हा गड आपला खालून.
हा, तरी बाबा तरी 8-9 फूट असेल.
असेल खालून? होय का?
हो, असं.
8-9 किलोमीटर.
हो, किलोमीटर.
हा, 8-9 किलोमीटर. मित्रांनो तुम्ही बघू शकताय की इथून पहिल्यापासून जे हे रहिवासी आहेत तिथले. बाबा तुमचं नाव काय?
हा, रामचंद्र कोंडे बाखाडी.
हा मित्रांनो, बाबांनी खूप भारी अशी माहिती सांगितली. आणि मित्रांनो एवढं सोपं नाही की इथं येणं आणि इथं स्थायिक राहणं.
हो, सोपं नाही ते.
आणि दररोज आता बाबांच्यात गुरं वगैरे आहेत, त्यामुळे त्यांना दारा वगैरे काढून ते डेअरीत वगैरे घालतात, त्यामुळे ते दररोज सकाळी जातात आहे ना?
हो, सकाळी दररोज.
सकाळी सकाळी आणि संध्याकाळी जातात का नाही?
संध्याकाळी नाही, सकाळी.
फक्त मित्रांनो सकाळ डेअरीत दूध घालायला जातात आणि सकाळ वरून परत घरी येतात माघारी. एवढं सोपं नाही. आणि आम्ही फक्त इथनं येतो बरं आम्हाला दम लागला. मी तर दादा बाबा खूप खूप धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
हो, चालतं चालतं.
तर माझं गाव ओझर्डे, आम्ही सगळे ओझर्डे गावातून आलोय.
कोणते गाव आपलं? हां, वायच्या खाली ना?
माहिती तुम्हाला? हा, वायच्या खाली त्या साईडला.
हो, वायच्या खालीच बाजार नाही का?
हा बरोबर, तिकडंच. चला.
हे बघा, ह्यो ह्यो ह्यातला, ह्या दोन्हीतला एक कंचा पण.
कुठला? हा.
तो असा उचलायचा आणि असा उचलून टाकायचा.
हा. हा, माग हा म्हणजे दगड उचलून फिरवून मान उघडून
फिरवून आपल्या अंगावर उचलून, ज्याला उचलून ते उचलतात, काय काय उचलतात, काय काय उचलत नाही.
हो. होय.
हा, त्यातला तो इथला एक.
अरे वा. होय.
काय काय उचलतात लोक. बार्शीला इथं येतो ना, लई गाव माणसं असतात.
होय.
हा, पब्लिक लई असते इथं, कार्यक्रम असतो.
हा.
कधी असतो?
तर मित्रांनो अशा प्रकारे बघा आम्हाला काय गावलं इथं, खूप प्राचीन असं दिसतंय जुनं काहीतरी. काय असेल हे, काय वाटतंय तुला?
मुद्रा आहे जुनी.
जुनी मुद्रा अशी वाटते का?
काय माहित.
आता वरून सगळे ते गेल्यामुळे मित्रांनो काय असं म्हणजे कळत नाही आम्हाला. आणि आता आम्हाला गावली बघा, जस्ट मित्राला गावली माझ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आमचा झाला आहे जेवणाचा टाईम. आम्ही मस्तपैकी आता फरसाण आहे, पराठे आहेत आणि सॉस आहे. मस्तपैकी सगळे एकदम पराठे सॉस वगैरे एकदम क्वालिटीमध्ये खातोय. खूप भूक लागले. आता इथं जर आमचं पोट भरलं तर ठीक, नाही तर आम्ही खाली गेल्यावर पण खाणार आहे.
सिद्धगिरीला.
सिद्धिगिरीला का इकडून म्हणलं सिद्धिगिरीला. चला आता आता खातो आणि बघू अजून एंड करायचं आहे नाही बघू आपण पुढे गेलो काहीतरी, जर काहीतरी वेगळं गावलं नक्की दाखवतो. तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला हा भन्नाट असा ब्लॉग? ब्लॉग जर आवडला असेल तर आपल्या ब्लॉगला नक्की लाईक करा, भरपूर लोकांपर्यंत हा ब्लॉग शेअर करा, म्हणजेच त्या लोकांना कळेल की आपल्या वाई शहरात म्हणजेच वाई तालुक्यात असं खूप काही असे मंदिरं आहेत, खूप ठिकाणं आहेत की जे आपल्यापासून अज्ञात आहेत. आहे का नाही? बरोबर का नाही?
खूप छान, खूप छान, खूप सुंदर असा ट्रेक होता.
खूप खूप छान वाटलं.
खूप सारे चॅलेंजेस होते या ट्रेकमध्ये. नक्की तुम्ही पण या, तुम्ही पण व्हिजिट करा, एकदा पाहून या. खूप सुंदर असं मंदिर आहे, स्वयंभू मंदिर आहे.
कोळेश्वर मंदिर. येस बरोबर. तर धन्यवाद.
धन्यवाद.
Thums up.
चला तर मित्रांनो लवकरच भेटूया का आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. असंच एक काहीतरी अज्ञात स्थळ असेल ते तुम्हाला नक्कीच दाखवतो. चला तर मग आता हा कंटिन्यू राहणार आपला टॅगलाईन, ती म्हणजेच आम्ही फिरतीवर भाग 2 झाला. आता आपला भाग लवकरच 3. चला.